नमस्कार, Aaditi's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी बनवणार आहे कढी भजी, जे की बनवायला खूप सोपं आहे आणि घरात जर कोणती भाजी नसेल किंवा तेच तेच खायचं तुम्हाला कंटाळा आला असेल तर तुम्ही ही कढी भजी एकदम सोप्या पद्धतीने घरच्या घरी करू शकता. चला तर मग वेळ न घालवता आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण भजीचं मिश्रण तयार करून घेऊया. तर एका बाउलमध्ये मी 1 वाटी बारीक चिरून घेतलेला कांदा घेतलेला आहे, त्याच वाटीने 1 वाटी बेसन पीठ घेतलेला आहे. त्यामध्ये पाव चमचा ओवा घालायचा आहे. ओवा अशा पद्धतीने हातावर क्रश करून घालायचा आहे, म्हणजे त्याचा स्वाद भजीमध्ये छान उतरतो. पाव चमचा हळद घालायची, 2 चमचे लाल तिखट घातलेला आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता थोडं थोडं पाणी घालून याचं आपल्याला मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपल्याला खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्टसुद्धा ठेवायचं नाहीये. आता मिश्रण बनून तयार झालं की यामध्ये पाव चमचा खायचा सोडा घालायचा आहे. तुम्हाला सोडा घालायचा नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून आपण हे साईडला ठेवून देऊ. कढी बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी आंबटसर दही घेतलेलं आहे. आता हे दही आपल्याला थोडंसं फेटून घ्यायचं आहे. दही फेटून झालं की याच्यामध्ये 3 चमचे बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पिठाचं प्रमाण अंदाजानुसार घालायचं आहे. त्याचबरोबर थोडंसं पाणी घालून परत एकदा मी याला फेटून घेते, म्हणजे दहीमध्ये जे बेसन आहे ते छान मिक्स होतील. दही आणि बेसन छान मिक्स करून घेऊया, म्हणजे बेसनच्या ज्या गुठळ्या आहेत त्या राहणार नाहीत. कढी बनवण्यासाठी मी इथे काही साहित्य काढून घेतलेलं आहे. 7 ते 8 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, अर्धा चमचा जिरं आणि 7 ते 8 लसूण पाकळ्या. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून आणि थोडं पाणी घालून याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. तर हे वाटण जे आपण दही आणि बेसनचं मिश्रण तयार करून घेतलं होतं त्यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं कढीसाठीचं मिश्रण तयार आहे. कढी बनवण्यासाठी मी इथे टोप गरम करायला ठेवला आहे. टोप गरम झाला की यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल कडकडीत तापलं की अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा मेथी दाणे, 3 लवंग, 1 छोटा दालचिनीचा तुकडा, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, 5 ते 6 कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत आणि यामध्ये लगेच आपल्याला दहीचं मिश्रण घालून घ्यायचं आहे. तर ही कढी थोडीशी पातळसरच असते, कारण यामध्ये भजी टाकल्यानंतर भजी संपूर्ण कढी शोषून घेतात, त्यामुळे याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि पातळसर अशी कढी बनवून घ्यायची आहे. तर एक 2 ते 3 मिनिटांनी कढीला छान उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आणि सगळ्यात शेवटी यामध्ये मीठ टाकायचं आहे. लक्षात घ्या, उकळी आल्यानंतरच आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे.
नाहीतर कढी फाटू शकते. तर भजी बनवण्यासाठी मी इथे तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालं की थोडंसं 1 चमचाभर मोहन आपल्याला या मिश्रणामध्ये घालायचं आहे आणि गरमागरम तेलामध्ये भजी सोडून घ्यायचे आहेत. तर मी इथे एकदम मीडियम साईजचे भजी सोडून घेते.
भजी तेलामध्ये सोडल्यानंतर 1 ते 1.5 मिनिटाने आपल्याला झाऱ्याच्या मदतीने हे दुसऱ्या साईडून पलटून घ्यायचे.
तुम्हाला हव्या त्या आकाराची तुम्ही भजी सोडू शकता. मीडियम फ्लेमवरती छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत हे भजी आपण तळून घेऊया. तर एकदम कुरकुरीत असे आपले भजी तयार झालेले आहेत. तर हे भजी आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. अशाच पद्धतीने मी बाकीचे राहिलेले भजीसुद्धा करून घेते. तर इथे माझे सगळे भजी तयार झालेले आहेत आणि त्याचबरोबर कढीसुद्धा तयार आहे. तर लगेच आपले गरमागरम भजी आपल्याला हे कढीमध्ये टाकून घ्यायचे आहेत. परतून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि तयार आहे आपले कढी भजी. तर तुम्हीसुद्धा घरात काही नसेल भाजी तेव्हा ही कढी भजी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आदितीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.